नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे बारा जानेवारी दोन हजार तेवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय आहेत, चला बघूया. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, अवकाली आहे चौवेचाळीसशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे. अवकाली आहे अठ्ठावीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे राहता, अवकाली आहे तेरा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे नऊशे दहा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे दोन रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे दोन रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे एकोणीसशे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे यवतमाळ, अवकाली आहे चारशे एकोणतीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे उमरेड, अवकाली आहे दोन हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे सत्तेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चांदर बाजार बाजार अवकाली आहे तीनशे त्रेपन्न क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे वरोरा, अवकाली आहे दोनशे दहा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सिंदखेड राजा, अवकाली आहे दोनशे पंच्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे राजुरा, अवकाली आहे एकोणऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे चौवेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी शेहेचाळीसशे पन्नास सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर शेहेचाळीसशे शेहेचाळीसशे पन्नास आज महाराष्ट्रामध्ये जास्त बाजार समित्यामध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.